नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 4 एप्रिल 2025 रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर या ठिकाणी अवकालेली 11,607 क्विंटल जात आहे लाल हरभरा. जास्तीत दर 6,236 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5,850 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती बीड या ठिकाणी अवकालेली 9 क्विंटल, जास्तीचा दर 5,376 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5,263 रुपये क्विंटल जात आहे लाल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती जिंतूर या ठिकाणी अवकालेली 112 क्विंटल, जास्तीत दर 5,600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5,550 रुपये क्विंटल जात आहे लाल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती किनवट या ठिकाणी अवकालेली 40 क्विंटल, जास्तीत दर 5,200 रुपये क्विंटल जात आहे लाल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी जास्तीत दर 5,814 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा.